मित्रांनो, अहिल्याबाई होळकरांनी बांधलेली ही बारव आपण पेमगिरी गावात पाहू शकतो. आता याला संवर्धनाची गरज असून संवर्धन झाल्यास येथील नजारा हा काही वेगळाच असेल.
पेमगिरी गावातील ही सुंदर बारव जरी अहिल्यादेवी होळकर यांनी बांधली असं म्हणलं असेल तरी याची निर्मिती 1706 म्हणजे शके 1628 रोजी झालेली येथील शिलालेखात पाहायला मिळते. या बारवच्या वरील बाजूस पाणी खेचण्याची मोट बसवलेली असून पाणी हौदात सोडण्यासाठी आपल्याला दगडी बांधकाम देखील येथे सुंदर रीतीने केलेले पाहायला मिळते. आपल्या भेटीत आपण या बारवेची जरूर माहिती घ्यावी. पेमगिरी गावाच्या थोडंसं बाजूलाच ही बारव असून यामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या असून 2 खोल्या, 6 देवकोष्टके आणि 2 ओवऱ्या येथे आहेत.